नमस्कार, आज आपण मस्त घरीच असे नूडल्स करणार आहोत. त्याचप्रकारे जर घरी नूडल्सचं पॅकेट नसेल तर मग ही रेसिपी नक्की बघा. instant nudles आहेत आणि इथे आपण मैद्याचा अजिबात वापर करणार नाही आहोत. तर अगदी हेल्दी रेसिपी आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे गव्हाचं पीठ जे आहे ते गाळून घेतलेलं नाही आहे, कारण याच्यात भरपूर प्रमाणात फायबर असतात. तर त्याचप्रमाणे यामध्ये अर्धा चमच मीठ टाकलेलं आहे. हे पीठ कसं मळायचं हे बघू. तर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं आणि उंडा जो आहेत ना तो एकदम सैलसर भिजवायचा नाही आहे, मीडियम भिजवायचा आहे आणि साधारण 5 मिनिट रेस्ट करायला ठेवायचं आहे. बघू शकता या पद्धतीने. जर हे नूडल्स आपण बाजारातून नूडल्स आणतो, मैद्याचे असतात. मैदा हे खाणं अतिशय शरीरासाठी हानिकारकच आहेत असंही म्हणायला हरकत नाही. लहान मुलं हट्ट करतात की नूडल्स खायचे, तर मग त्यांना हे नूडल्स देखील तुम्ही करून देऊ शकता. इथे मी साधारण 2 ग्लास पाणी ठेवलेलं आहे गरम व्हायला. कडकडीत उकळी येऊ द्यायची पाण्याला. आणि आता नूडल्स कसे बनवायचे ते बघूयात. तर हा मी कुरडीचा साचा घेतलेला आहे. यामध्ये आपण मळलेलं पीठ जे आहे ते टाकून घेतलेलं आहे आणि हा साचा बंद करून द्यायचा. तर कडकडीत पाण्यामध्ये जेव्हा उकळी येते त्यामध्ये तेल आणि अर्धा चम्मच मीठ टाकून घ्यायचं आहे. तेलामुळे काय होणार की जे नूडल्स आहेत ते मोकळे होणार, चिकटणार नाहीत. तर या पद्धतीने आपल्याला करून घ्यायचे आहेत. बघू शकता या पद्धतीने साधारण 5 मिनिट होऊ द्यायचे आहेत आणि एका चाळणीमध्ये हे काढून घ्यायचे आहेत. तर आता हे मोकळे कसे येणार, तर यासाठी अजून एक टिप्स आहे. तर ते म्हणजे हे थोडे गरम असतानाच यामध्ये साधारण 2 ग्लास थंड पाणी टाका आणि थंड होऊ द्या. म्हणजे थंड पाण्यानं काय होणार की एकदम सुटसुटीत मोकळे होणार. तर तोपर्यंत आपण ते थंड होतात नूडल्स आणि त्यामधलं पाणीसुद्धा चाळणीच्या साहाय्याने निघून गेलेलं आहे. तोपर्यंत आपण नूडल्स बनवायला घेऊयात. यामध्ये साधारण 2 चम्मच तेल टाकलेलं आहे, लसूण पाकळ्या टाकलेल्या आहेत. तर यामध्ये लसूण पाकळ्या टाकून घ्यायच्या. नंतर यामध्ये कॅबेज टाकायच्या, म्हणजेच पत्ताकोबी चिरून घेतलेली होती भरपूर. तुम्ही यामध्ये तुमच्या अकॉर्डिंग भाज्या आवडीनुसार टाकू शकता. इथे मी गाजर टाकलेलं एक चिरून, 2 शिमला मिर्च टाकलेल्या, त्याचप्रमाणे एक टोमॅटो टाकलेला. टोमॅटोमुळे टेस्ट छान येते, यामुळे टेस्ट पण भन्नाट अशी लागते. आणि हे नूडल्स जे आहेत ना, तुम्ही एकदा जर खाल्ले तुम्हाला वाटणारही नाही हे गव्हाच्या पिठाचे आहे म्हणून. तर यामध्ये 1 चम्मच सोया सॉस, 1 चम्मच विनेगर, 1 चम्मच ग्रीन चिली सॉस, त्याचप्रमाणे red chilli sauce, tomato sauce देखील टाकू शकता. व्यवस्थित परतून घ्यायचं आणि 1 चम्मच मीठ टाकायचं. आवडीनुसार तुम्ही यामध्ये तिखट टाकू शकता. मला स्पायसी नूडल्स आवडते म्हणून मी स्पायसी बनवण्यासाठी 1 चम्मच तिखट टाकलेलं आहे. तर अतिशय भन्नाट अशी रेसिपी आहेत आणि नक्की करू शकता. त्याचप्रमाणे घरगुती साहित्यामध्ये आहेत, बाहेरून काही आणायची गरज नाही. तुमच्याजवळ जर सॉस नसेल तर तुम्ही टोमॅटो सॉस देखील टाकू शकता. एवढे सॉस जर अवेलेबल नसेल तर टोमॅटो सॉस देखील टाकला तर चालते, पण एवढे जर सॉस अवेलेबल असेल तर नक्कीच ही रेसिपी टेस्टी बनणार आहे. तर बघू शकता झटपट असे गव्हाच्या पिठाचे नूडल्स तयार आहेत. कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Thank you.